अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा गुरु पौर्णिमा विशेष. आता गुरु पौर्णिमा विशेष आपण प्रत्येकच व्यक्ती तर सेवा करतोच गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी, मात्र बघा आपल्याकडून काही चुका तर होत नाहीत ना, या गोष्टीची खूप काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला गुरूंचा आशीर्वाद मिळण्याच्या ऐवजी शाप मिळतो. कधी विचार केलाय का तुम्ही? बघा आपल्याकडून जर या चुका घडू द्यायच्या नाहीत यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, देवपूजा करताना मनात द्वेष, निंदा आणि अहंकार ठेवणं. एक व्यक्ती रोज देवाच्या मूर्तीसमोर बसतो, दिवा लावतो, मंत्र म्हणतो, पण त्याचं मन दुसऱ्याविषयी द्वेष, निंदा, मत्सरानं भरलेलं असतं. गुरु अशा भक्तांची सेवा कशी बरं स्वीकारतील? स्वीकारतच नाहीत आणि त्यांना आशीर्वाद देण्याऐवजी त्यांच्या कर्माच्या अधीन त्यांना शाप मिळतो. या चुकीचे परिणाम. देवासमोर बसताना मनशुद्धी आवश्यक असते. बघा, एक वेळेस देवपूजा करू नका, पण मनाची शुद्धी असणं खूप गरजेचं आहे. इतरांची निंदा करत भक्ती करणं म्हणजे विषाचे प्याले घेऊन गंगाजळीत उतरायला जाणं. अशा व्यक्तीवर आध्यात्मिक अंधार गडद होतो. जिथे द्वेष, निंदा आणि अभिमान आहे तिथे माझं अस्तित्व कधीच येत नाही. स्वतःचा मोठेपणा सांगत इतरांना लहान समजणं, मीच उपासक, माझीच पूजा शुद्ध, इतर सगळे चुकीचे असं म्हणणारे लोक आपसुकच गुरूंचा कोप स्वतःच ओढवून घेतात. अहंकार हे अध्यात्मातील पहिला अडथळा आहे. ज्या व्यक्तीला वाटतं मीच सगळ्यात आध्यात्मिक आहे, तो आधीच गुरुपथापासून खूपच दूर गेलेला असतो. गुरूंच्या दृष्टिकोनातून हे का चुकीचं आहे? बघा, गुरु मीपणा सहन करत नाहीत आणि खरंच मनुष्याकडे मीपणा कधीच नकोच आहे, जवळ देखील नको, आपल्या आसपास पण नको घुमायला. अहंकार म्हणजे आध्यात्मिक दार बंद करणं. अशा व्यक्तीवर गुरुकृपा का होत नाही? कारण त्या व्यक्तीने आत्मबुद्धी विसरून स्वपूजा सुरू केलेली असते.
गुरूंचा आदेश पाळला नाही तर त्यांच्या कृपेऐवजी शाप येतो. एकदा गुरु सांगतात या मार्गाने जा, पण शिष्य अहंकारात त्या मार्गाला नकार देतो. तो म्हणतो गुरु आहेत पण निर्णय माझेच. अशा व्यक्तींच्या जीवनात अशांतता, निर्णयामध्ये गोंधळ आणि नियतीचा उलटा प्रवाह सुरू होणारच ना. गुरु आदेश का महत्त्वाचे असतात? गुरु भविष्य पाहतो, आपलं हित ओळखतात. जो शिष्य त्यांची आज्ञा तोडतो तो स्वतःहूनच संकटांना आमंत्रण देत असतो. आता परिणाम बघा बरं, मनशांती आपली स्वतःचीच नाहीशी होते. घरात वाद, रोग, नाही ते खर्च वाढतात. गुरु नक्कीच माफच करत नाहीत. निराशावाद, तक्रारी आणि अविश्वास. काही लोक सगळं करून म्हणतात देव काही देत नाही, गुरु काही करत नाही. असं बोलणं म्हणजे आपल्या गुरुवरचा अविश्वास व्यक्त करणं. आता गुरूंचं कार्य श्रद्धा टिकवणं. जो शिष्य आशा सोडतो तो आधीच गुरुकृपेपासून वंचित होतो. गुरुचं वचन जिथं बघा श्रद्धा म्हणजे आपली श्रद्धा जिथं कमी तिथं कृपा नाही. गुरुची परीक्षा घेणं, शंका घेणं आणि त्यांच्या कार्यावर टीका करणं. काही लोक असे देखील या समाजामध्ये काही व्यक्ती आहेत की गुरुचं बोलणं तपासतात, त्यात त्रुटी शोधतात. ते म्हणतात हा गुरु खरंच सिद्ध आहे का? या शंकेच्या क्षणाला गुरु आपल्या कृपा हातचं काढून घेतो. गुरु तिथेच कृपा करतो जिथे विश्वास असतो. आता जिथे शंका मनात आली मग त्या शंकेचे परिणाम तर येणारच ना. आध्यात्मिक अधोगती, सर्व मार्ग बंद होतात आणि अखेर स्वतःच आपण आपल्या अहंकारापायी गुरूंचा शाप संबंधित आपण ओढून घेतात. आता गुरूंचा शाप संबंधित ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत आणि गुरूंना त्या कधीच मान्य नसतात. दुसऱ्या गुरूंची निंदा करणं, भक्तीचा दिखावा करून लोकप्रियता मिळवणं, दान केल्यानंतर त्याचा कुठेतरी मनामध्ये खूपच मीपणा ठेवणं, अहंकार ठेवणं, मीच एवढं करते. साधनांच्या वेळेत हलगर्जीपणा, गुरुचं अस्तित्व विसरून स्वतःला सिद्ध मानणं आणि गुरुबद्दल अफवा पसरवणं, इतर शिष्यांशी द्वेष ठेवणं, गुरुच्या ज्ञानावर संशय घेणं आणि सर्वात मोठी चूक गुरूंवर विश्वास ठेवतो असं म्हणणं पण कृतीत पूर्ण त्याच्या उलटच वागणं. गुरूंची सेवा कधी स्वीकारली जाते?
जेव्हा शिष्य नम्र असतो, जेव्हा इतरांची निंदा करत नाही, त्यावेळेस बघा जेव्हा तो अगदी श्रद्धेने, विश्वासाने, समर्पणाने गुरूंचं पायधूळ माथी घेतो आणि जेव्हा तो म्हणतो गुरुच वचन हेच अंतिम आहे, गुरूंचा शाप लागल्याची आता आपल्याला कसं ओळखायचं की समजा बाबा आपल्याला गुरूंचा शाप लागलाय, त्याबद्दल देखील आपण बघूयात. जर तुम्हाला हे लक्षण कोणासोबत दिसलं तर त्याने नक्कीच जागरूक व्हावं. सतत चुकलेले निर्णय, धन अडतो, पैसा साठत नाही, हा गुरुकृपेचा प्रभाव जाणवत नाही. घरात देवपूजेनंतरही अशांती, आजारपण हे काय आपल्या घरातलं जर सुटत नसेल, आध्यात्मिक प्रगती थांबते, मनामध्ये सतत निराशा आणि वैराग्य. एकच बघा आता गुरुचा शाप टाळण्यासाठी आपण उपाय नक्कीच करू शकतो. गुरूंचा आशीर्वाद पुन्हा मिळवण्यासाठी तुम्ही या गोष्टींकडे लक्ष द्या. मन मोकळेपणाने अगदी क्षमा याचना करा. इतर शिष्यांची सेवा करणं, अहंकाराचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अहंकाराचा त्याग करा. पूर्ण समर्पणाने सेवा, शांती आणि मौन पाळणं, निंदा टीका यापासून परावृत्त होणं, या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्ही बघा गुरूंच्या शापापासून मुक्त व्हाल. गुरूंच्या शब्दावर अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धा ठेवा. रोज थोडा वेळ गुरुध्यान, इतरांना प्रेरणा देणं, मार्गदर्शन करणं आणि गुरुसमोर मनात फक्त एकच भावना, मी काहीच नाही, सर्व काही गुरुच आहेत. जिथे या गोष्टी येताल तिथे बघा गुरूंचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. गुरु हे दिव्य असतात, ते फक्त पूजा, सेवा, मंत्रांनी प्रसन्न होत नाहीत. त्यांना भाव हवा असतो, नम्रता हवी असते आणि मनात कोणताही दोष नको असतो. जो मनुष्य केवळ पूजा करतो पण त्याचं मन दुसऱ्याच्या वाईटात गुंतलेलं असतं, त्याच्या हातून कधीही गुरुकृपा प्राप्त होत नाही. अशा व्यक्तीला गुरु आशीर्वाद देण्याऐवजी जीवनात संकट वाढवतात. म्हणूनच गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर आधी आपल्या अंतःकरणात निर्मळता आणा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो काही तुमच्याकडे मीपणा, अहंकाराचा त्याग करा आणि इतरांशी कधीही नम्रतेने वागा. तुम्हाला बघा माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही अगदी व्हिडिओला लाईक करा, हा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.